नमस्कार मित्रांनो, आजपासून जे आपण सिरीज चालू केली होती त्याचा आज पहिला भाग आहे बघा. भाग ए मधलं प्रकरण एक आहे, संख्या आणि संख्येचे प्रकार. आपण गणित सोडवतो, सगळं करतो, पण त्या संख्यांना काय म्हटलं जातं म्हणजे आतापर्यंत आपण पहिले ते पहिलेपर्यंत एक ते शंभरपर्यंत अंक बघितले, पण त्या शंभर अंकांना वेगवेगळ्या अंकामध्ये डिवाइड केलेलं लक्षात घ्या. म्हणजे शंभरच्या पुढं पण अंक आहेत, पण त्या अंकांना डिवाइड केलेलं आहे लक्षात घ्या. त्या संख्यांना त्या चॅप्टरला नाव दिलं आहे आपण संख्या आणि संख्येचे प्रकार. जोपर्यंत तुम्हाला संख्यांची ओळख होत नाही तोपर्यंत तुम्हाला पुढचे एक्झाम्पल सॉल्व्ह करता येणार नाहीत. सिंपल एक परीक्षेला प्रश्न आला होता, का संख्या आणि संख्येचे प्रकार महत्त्वाचे तुम्हाला सांगतो. तर प्रश्न असा होता, पहिल्या पाच नैसर्गिक समसंख्या पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची सरासरी, सरासरीवरती क्वेश्चन आला होता. मग आपण काय करतो, पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची सरासरी म्हटली की एक दोन तीन चार पाच, आपल्याला माहिती मधली संख्या म्हणजे सरासरी असते. मी त्या सरासरी चॅप्टरमध्ये पण सांगेल तुम्हाला की काय क्रमागत संख्या असली की आपण काय घेतो, मधली संख्या सरासरी घेतो, किंवा सगळ्यांची बेरीज भागिले एकूण संख्या तुम्ही करू शकता, त्यांनी पण उत्तर काय येणार तुमचं तीन येणार. पण जर तुम्हाला नैसर्गिक संख्या म्हणजेच काय माहीत नाही तर तुम्ही एक पासून सुरुवात केलं, मधलं तीन आलं. पण जर परीक्षेला प्रश्न असा विचारला की पहिल्या पाच मूळ संख्यांची सरासरी, जर मूळ संख्या तुम्ही शब्दच वाचला नाही आणि लक्षात नाही आला तुमच्या, तर तुमचे उत्तर चुकेल लक्षात घ्या. पहिल्या पाच मूळ संख्येची संख्या झिरो एक दोन तीन चार ह्या पहिल्या पाच मूळ संख्या आहेत. सॉरी पहिल्या पाच पूर्ण संख्या आहेत, सॉरी पहिल्या पाच पूर्ण संख्या आहेत. मग जर पहिल्या पाच पूर्ण संख्या ह्या असतील तर ह्यांची सरासरी किती येणार आहे, दोन. म्हणून तुम्हाला संख्या आणि संख्येचे प्रकार महत्त्वाचे आहेत. अशा काही प्रत्येक गोष्ट आहेत, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या आणि अवास्तव संख्या, मुलांना लवकर फरकच लक्षात येत नाही. परिमेय संख्या काय असतात, अपरिमेय संख्या काय असतात यातला फरकच कळत नाही लक्षात घ्या. पण आता तो फरक तुम्हाला विसरून जायचा लक्षात घ्या. आजपासून तुम्ही आज बघितल्यानंतर परत तो विसरणार नाहीये लक्षात घ्या. पहा मग आपण वेळ न घालवता संख्या आणि संख्येचे प्रकार दोन आहेत मेन प्रकार. पहिला प्रकार आहे वास्तव संख्या, त्याला रिअल नंबर म्हटलं जातं, कॅपिटल आर अक्षराने दर्शवलं जातं. जर तुम्ही बघितलं असेल कॅल्क्युलेटर आपल्याकडे आहे, कॅल्क्युलेटरमध्ये आपण व्हॅल्यू टाकतो, व्हॅल्यू टाकल्यानंतर आपल्याला कॅल्क्युलेटर उत्तर देतो. ज्या संख्यांचे आपल्याला उत्तरं भेटतात त्या सर्व संख्यांना वास्तव संख्या म्हटलं जातं, रिअल संख्या म्हटलं जातं लक्षात घ्या. पण अशी पण काही एक्झाम्पल आहेत ज्याचं उत्तर आपल्याला कॅल्क्युलेटरमध्ये भेटत नाही, आपण ते सॉल्व्ह करू शकतो लॉग टेबलच्या साहाय्याने लक्षात घ्या. त्या सर्व संख्यांना काय म्हटलं जातं, अवास्तव संख्या, इमॅजिनरी नंबर, ज्याचं उत्तर लक्षात घ्या कॅल्क्युलेटरला सुद्धा देता येत नाहीये. आणि त्याची लक्षात घ्या आय या अक्षराने दर्शवलं जातं आणि आयची व्हॅल्यू एक आहे. जर कुणाला आठवत असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगतो लक्षात घ्या. तर ठीक आहे, मी आता वेळ न घालवता वास्तव संख्येचे प्रकार जे आहेत त्याच्याकडे येतो. वास्तव संख्या म्हणजे काय असतं, पहिली आहे नैसर्गिक संख्या. मला जर सांगा, आपण जर तुम्ही कोणाला तरी एक दोन महिना लावता, नैसर्गिकरित्या आपण नैसर्गिकरित्या एक दोन स्टार्ट कुठनं करतो? एक पासनं. म्हणजेच लक्षात घ्या, नैसर्गिक संख्या एक पासनं चालू होतात, त्या इन्फिनाईट पर्यंत असतात, अनंत असतात, लाखाच्या पुढे असतात, करोडोच्या पुढे असतात, त्या मोजता येऊ शकत नाहीत, अनकाउंटेबल आहेत, मोजता न येणारे आहेत. लक्षात घ्या, त्याला कॅपिटल एन अक्षराने दर्शवलं जातं, नॅचरल नंबर म्हटलं जातं. लक्षात घ्या, कॅपिटल एन अक्षराने दर्शवलं जातं. हा सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारला होता, ह्या क्यू वरती विचारला होता, म्हणून मी तिथं क्यू दिले. असा प्रश्न होता की परिमेय संख्येला कोणतं अक्षराने दर्शवलं जातात, लक्षात येत. म्हणून हे चार नंबर आणि हे रिअल नंबर आणि तो इमॅजिनरी नंबर ह्यांना स्टँडर्ड लक्षात घ्या अक्षर आहेत, म्हणून मी ते, ते सुद्धा तुम्हाला तिथं दिलेले आहेत. लक्षात घ्या, याच्यावरती प्रश्न पडला याचा अर्थ याच्यावरती पण पडू शकतो, लक्षात येतंय, म्हणून तो क्वेश्चन मी तुमचा वाढवलेला आहे. आता पूर्ण संख्या, पूर्ण कोण असतो आपला? झिरो. मग त्याच्यानुसार लक्षात ठेवा, झिरो, एक, दोन, तीन, चार अशा ज्या सर्व संख्या आहेत त्या सर्व संख्यांना काय म्हटलं जातं? पूर्ण संख्या. मग पूर्ण संख्या चालू कुठनं होतात? झिरोपासनं होतात. झिरोपासनं इन्फिनाईटपर्यंत ज्या संख्या आहेत त्यांना काय म्हटलं जातं? पूर्ण संख्या. पूर्णांक संख्या फक्त नंबर धनसंख्याच असतात का ऋणसंख्याच असतात? नाही, लक्षात घ्या, वजा संख्या म्हणजे त्यांनाच ऋण म्हटलं जातं, त्यासुद्धा इन्फिनाईट आहेत. वजा तीन, वजा दोन, वजा एक, झिरो, एक, दोन, तीन अशा इन्फिनाईटपर्यंत आहेत, अनंत आहेत. म्हणजे वजा इन्फिनाईटपासनं अधिक इन्फिनाईटपर्यंत आहेत. लक्षात घ्या, त्या मोजता न येण्यासारख्या आहेत, फक्त वजा चिन्ह दिलेलं आहे. लक्षात घ्या, मग अशा सर्व संख्यांना काय म्हटलं जातं? पूर्णांक संख्या म्हटलं जातं. लक्षात घ्या, मग परिमेय संख्येमध्ये आपण बघणार आहोत ह्या पूर्णांक ह्या सर्व संख्यांना लक्षात घ्या परिमेय संख्या म्हटलं जातं. आणि ह्या परिमेय संख्या सुद्धा कशात येतात? तुमच्या वास्तव संख्येमध्ये येतात. हे सर्व पुढे गेल्यानंतर तुमचं क्लिअर होऊन जाईल. आता एक लक्षात ठेवा, ह्या ज्या सर्व जी सर्व नैसर्गिक संख्या असतात त्या तुमच्या पूर्ण संख्या असतात, सर्व पूर्ण संख्या तुमच्या पूर्णांक संख्या असतात. लक्षात घ्या, कारण ते सगळ्या संख्या याच्यात येणार आहेत, ह्या सगळ्या त्यात येणार. पण जर तुम्हाला म्हटलं की सर्व पूर्ण संख्या नैसर्गिक संख्या असतात, हे चुकीचं आहे. लक्षात घ्या, का तर मला सांगा झिरो ही नैसर्गिक संख्या आहे का? नाही. म्हणून सपोज तुम्हाला म्हटलं की सर्व पूर्णांक संख्या नैसर्गिक संख्या होतील किंवा पूर्ण संख्या होतील, नाही, कारण तिथं वजा चिन्ह संख्या येत नाहीत. आलं लक्षात? तर हे तीन अक्षर, ह्याला ओल नंबर म्हणजे डब्ल्यू अक्षर दर्शवलं जातं, पूर्णांक संख्या इंटीजर म्हणजे आय अक्षर दर्शवलं जातं, कॅपिटल I अक्षर. हे तीन अक्षर लक्षात ठेवायचे आहेत. त्याचबरोबर वजा इन्फिनाइट टू अधिक इन्फिनाइट. ह्याच्यावरती अजून एक क्वेश्चन तयार होतो, सर्वात मोठी ऋणसंख्या ही जी आहे ती तुमची काय आहे? सर्वात मोठी ऋणसंख्या. ऋण म्हणजे लक्षात घ्या वजा संख्या असते. आणि सर्वात लहान धनसंख्या ही सर्वात लहान धनसंख्या, ह्या दोन संख्या तुम्ही शंभर टक्के सांगू शकता. पण जसं जसं तुम्ही इकडे इकडे जाईल तशी तशी संख्येची किंमत काय होते, कमी होते. आणि जसं जसं इकडे जाईल तसं संख्येची किंमत काय होते, वाढते. एक पेक्षा दोन मोठा, दोन पेक्षा तीन मोठा. इथं सर्वात लहान धनसंख्या आपल्याला माहिती असते, पण सर्वात मोठी धनसंख्या माहिती नसते. ज्यावेळेस ह्या डायरेक्शनला येतात, तीन पेक्षा दोन लहान, एक पेक्षा लहान, झिरोपेक्षा वजा एक लहान, वजा एक पेक्षा वजा दोन लहान, वजा दोन पेक्षा वजा तीन लहान, म्हणजे जसं जसं संख्या मोठी होत जाते आणि त्याला जर वजा चिन्ह दिलं तर संख्या लहान होते. म्हणून सर्वात मोठी ऋणसंख्या कोणती आहे तुमची, वजा एक आहे. म्हणजे इकडं मग संख्या लहान होत जातात. हे थोडंसं लक्षात ठेवायचं तुम्हाला. पुढं समसंख्या, आता सर्वांना माहिती समसंख्या म्हणजे काय असतं, ज्या संख्येच्या शेवटी झिरो दोन चार सहा आठ ह्या संख्या येतात त्याला काय म्हणतो आपण, समसंख्या किंवा दोनच्या पाड्यातल्या संख्या. मी फक्त लास्ट डिजिट लिहितो. ज्या संख्येच्या शेवटी दोन चार सहा आठ दहाचा झिरो, पुन्हा बाराचं दोन, चौदाचं चार, सोळाचं सहा, अठराचं आठ आणि वीसचं शून्य ह्या संख्या येतात संख्येच्या शेवटी. संख्येच्या कधी येतात, संख्येच्या शेवटी जर हे नंबर आले तर त्याला काय म्हणतो आपण, समसंख्या. आणि ह्याच्यातले राहिले कोणते, एक तीन पाच सात नऊ ह्या संख्यांना आपण काय म्हणतो, विषम संख्या. संख्येच्या शेवटी जर एक तीन पाच सात नऊ आलं तर त्यांना काय म्हणतो, विषम संख्या. ह्या सर्व संख्यांना माहिती आहेत, पण इथनं पुढच्या सर्व संख्या लक्षात ठेवायच्यात आपल्याला. मूळ संख्या, अशा सर्व संख्या असतात. ह्या मूळ संख्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. का महत्त्वाच्या आहेत मूळ संख्या, तर लक्षात घ्या, आपल्याला जर एखाद्या संख्येला भाग घालवता येत नसेल तर ह्या मूळ संख्या आपल्याला मदत करतात. ह्या मूळ संख्या म्हणजे ह्या संख्या आणि संख्या प्रकाराचा लक्षात घ्या आत्मा आहे, जेणेकरून त्या तुम्हाला संख्या कॅल्क्युलेशन म्हणजे गणित सोडवण्यासाठी उपयोगी पडतात. त्या संख्या कोणत्या आहेत, तर पहिली संख्या आहे दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस अशा इन्फिनाईट आहेत. म्हणजे ज्या संख्या फक्त स्वतःच्या टेबलमध्ये येतात, स्वतःच्या पाड्यामध्ये येतात, तेवढ्याच संख्यांना आपण काय म्हणतो, मूळ संख्या. दोन कोणाच्या टेबलमध्ये नाही, तीन कोणाच्या टेबलमध्ये नाही, चार दोनच्या टेबलमध्ये येतो. आणि इथनं पुढं एक तीन रूल म्हणजे पुढचा आपला चॅप्टर विभाज्यतेच्या कसोट्या आहे, त्या चॅप्टरमध्ये लक्षात घ्या हे तीन रूल तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहेत. दोनचा डिव्हिजिबिलिटी रूल, तीनचा विभाज्यतेची कसोटी, तीनची कसोटी आणि पाचची कसोटी. ह्या तीन कसोट्यावरती नव्याण्णव टक्के एक्झाम्पल सुटतात. जर एखाद्या परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर एक्झाम्पल दिली तर ह्या तीन संख्येने भाग जाणारे नव्याण्णव उदाहरण असतात. किती असतात, नव्याण्णव उदाहरण असतात. एखादंच एक्झाम्पल वेगळ्या एक्झाम संख्येवरती विचारलं जातं, नाही तर ह्या तीन एक्झाम या तीन संख्येवरती तुम्हाला लक्षात घ्या नव्याण्णव टक्के एक्झाम्पल विचारले जातात. मग दोनची कसोटी काय सांगते, तेच आपण आता जे समसंख्या बघितल्या, ज्या संख्येच्या शेवटी झिरो दोन चार सहा आठ हे नंबर येतात त्या संख्येला कितीने भाग जातो? दोनने भाग जातो. पाचचा पण पाढा माहिती आहे आपल्याला, ज्या संख्येला ज्या संख्येच्या शेवटी झिरो आणि पाच असतो त्या संख्येला पाचने भाग जातो. मग झिरो इथं पण आला इथं पण आला, दोनने घालवायचा का पाचने घालवायचा, तर त्या संख्येला तुम्ही दोनने पण भाग जातो आणि पाचने पण भाग जातो. तुम्ही दोनने घालवा, म्हणजे सपोज एखादं एक्झाम्पल आहे दहा आहे, दहालाच भाग दोनने पण जातो आणि पाचने पण जातो. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही कुठल्याही संख्येने भाग घालवू शकता इथं, पण तीनची कसोटी तशी नाही आहे. तीनच्या कसोटीमध्ये सांगितलं जातं संख्येच्या अंकांच्या बेरजेला, संख्येचे जे अंक आहेत त्या अंकांच्या बेरजेला जर तीनने भाग गेला तर दिलेल्या संख्येला सुद्धा कितीने भाग जातो? तीनने भाग जातो. ह्या तीन कसोट्या तुम्हाला लक्षात ठेवायच्यात. याच्यानुसार तुम्ही संख्या पुढच्या कट करून एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या बघू शकता. पुढं आपल्याला मूळ संख्या म्हणून एक चॅप्टर आहे, लक्षात घ्या. त्या मूळ संख्यामध्ये तुम्हाला जोडमूळ संख्या आणि संयुक्त संख्या बघायच्या आहेत. लक्षात येते? त्या जोडमूळ संख्या आणि संयुक्त संख्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मूळ संख्या हा छोटासा टॉपिक करून त्याच्यामध्ये त्या संख्या शिकवल्या जातील, लक्षात घ्या. थोडक्यात सांगतो, मूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्या तुम्हाला समजल्या, ज्या स्वतःच्या टेबलमध्ये येतात, स्वतःच्या पाड्यामध्ये येतात. पण जोडमूळ संख्या म्हणजे काय? दोन मूळ संख्येच्या मध्ये जर एक समसंख्या असेल किंवा एकच संख्या असेल, संयुक्त संख्या असेल तर त्याला काय म्हणतो आपण? जोडमूळ संख्या. आणि संयु सहमूळ संख्या ज्या कोणत्याही दोन संख्या असतील, कोणत्याही शब्द वापरला जातो त्या दोन संख्यांच्या मध्ये कोणता सामायिक अवयव नसेल तर त्याला सहमूळ संख्या म्हटलं जातं. तर तो डिटेलमध्ये मी तुम्हाला ते चॅप्टरमध्ये सांगेल. आता पुढची संख्या बघूया, संयुक्त संख्या. वरच्यातल्या ज्या संख्या राहिल्या त्या सर्व संख्या कशात टाकायच्या? संयुक्त संख्यामध्ये. चार, सहा, आठ, नऊ, दहा, बारा, चौदा, पंधरा, सोळा अशा किती आहेत? ह्या सुद्धा इन्फिनाईट आहेत. म्हणजेच काय, संयुक्त संख्याचा अर्थ काय होतो हे अतिशय महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. संयुक्त संख्याचा अर्थ असा आहे, लक्षात घ्या, एकापेक्षा जास्त अवयव असतात, दोन किंवा दोनपेक्षा जास्त अवयव म्हणजे किंमत कमी त्या संख्येला दोन अवयव असतात. चार बेदुने चार, किती अवयव झाले? दोन. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचं हे, मूळ आणि संयुक्तमध्ये एक ही संख्या मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही आहे. का नाही आहे? तर तिला लक्षात घ्या, एकनी सगळ्या संख्येला भाग जातो, एकनी काय केलं जातं? सर्व संख्येला भाग जातो. आपल्याला माहिती एक संख्या आहे, पाचला काहीच गुणवले नसतं म्हणजे किती असतं? एक असतं. भागाकारात पण किती असतं? एक असतं. आणि डोक्यावर सुद्धा किती असतं? एक असतं. तरी सुद्धा आपण काय लिहित असतो? लक्षात घ्या, पाच लिहित असतो. काय लिहित असतो? पाच लिहित असतो. म्हणून एक ही संख्या मूळ संख्या पण घेतली जात नाही आणि संयुक्त संख्या सुद्धा घेतली जात नाही. पुन्हा बघा, बेत्रिक सहा असेल, दोन गुणिले दोन गुणिले दोन असेल, तीन गुणिले तीन असेल, पाच गुणिले दोन असेल, म्हणजे दोन किंवा दोनपेक्षा जास्त जर अवयव पडले तर त्याला काय म्हटलं जातं? संयुक्त संख्या म्हटलं जातं. आता पुढच्या परिमेय संख्या.
आतापर्यंत सर्व संख्यांचा समावेश परिमेय संख्यामध्ये म्हटलं जातो. आतापर्यंतच्या सर्व ज्या संख्या आहेत ह्या त्या सर्व संख्या काय आहेत? परिमेय. आणि क्यू अक्षराने दर्शवलं जातात. कुठल्या अक्षराने दर्शवलं जातात? क्यू अक्षराने दर्शवलं जातात. परिमेय संख्या लक्षात घ्या, कॅपिटल क्यू अक्षराने दर्शवलं जातात. मग ह्या वरच्या सर्व संख्या परिमेय संख्या आहेत. परिमेय संख्या आहेत तरी किती? तर लक्षात घ्या, जर तुम्हाला प्रश्न विचारला हे एक आणि दोन, मला सांगा नैसर्गिक संख्या तर इन्फिनाईट आहेत, अनंत आहेत, मोजू शकत नाही. पण प्रश्न तुम्हाला विचारला एक आणि दोनच्या मध्ये किती परिमेय संख्या आहेत, तर एक आणि दोनच्या मध्ये एवढ्या परिमेय संख्या आहेत की त्याच आपण मोजू शकत नाही. लक्षात येतंय का? ह्या एक आणि दोनच्या मध्ये इतक्या संख्या आहेत की त्या संख्या आपण मोजू शकत नाही. त्या सर्व संख्यांना काय म्हणतो? परिमेय संख्या. मग परिमेय संख्या लिहून देता येत नाहीत, पण त्यांचे फॉर्म माहिती असले पाहिजेत, त्यांची रूपं माहिती असली पाहिजेत, रूपावरून ओळखता येतात. लक्षात घ्या. मग इथं तुम्हाला सांगण्यासारखं काय आहे तर लक्षात घ्या, एखादी संख्या एक पॉईंट एक आहे, आहे ना एक आणि दोनच्या मधली एखादी संख्या एक पॉईंट एक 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 आहे. लक्षात घ्या, हे असे एक एक करून कितीतरी संपवू शकता तुम्ही. हे सर्व संख्या काय असतात? तुमच्या परिमेय संख्या असतात. मग डेफिनेशन लक्षात ठेवा परिमेय संख्येची काय आहे. परिमेय संख्या नेहमी पी बाय क्यू रूपात असतात. कोणत्या रूपात असतात? पी बाय क्यू रूपामध्ये असतात. परिमेय संख्या कोणत्या रूपात असतात? पी बाय क्यू रूपात असतात. आणि परिमेय संख्यालाच लक्षात घ्या, मी इथं लिहून दाखवतो, परिमेय संख्यालाच एक नवीन चॅप्टर नाव आहे अपूर्णांक. काय चॅप्टरचं नाव आहे? अपूर्णांक. परिमेय संख्येलाच काय म्हणलं जातं? अपूर्णांक म्हणलं जातं. अपूर्णांक सुद्धा वर एक संख्या असते, खाली एक संख्या असते. वरच्या संख्येला अंश म्हणतो, खालच्या संख्येला छेद म्हणतो. म्हणून परिमेय संख्येचं नाव लक्षात ठेवा, अपूर्णांक. म्हणजे जर तुम्हाला परिमेय संख्या माहिती असेल तरच अपूर्णांक चॅप्टर तुम्हाला येईल, लक्षात घ्या. मग त्याची रूपं बघायची आहेत आपल्याला. परिमेय संख्यांची रूपं, पहिलं पाच छेद दोन आहे का? वर एक संख्या खाली एक संख्या आहे ना. दुसरं नुसता पाच, नुसता पाच ही परिमेय संख्या आहे का? कारण इथं पहा पी बाय क्यू रूपात असतं. कोणत्या रूपात असतं? P by Q. नुसता काय आला इथं? पाच आलाय. काय आलाय? पाच आलाय. मग मला सांगा, आताच झालं आपलं, कोणत्याही संख्येला भागिले काहीच नाही म्हणजे किती असतो? एक असतो. झालं का पी बाय क्यू रूपामध्ये? वर एक संख्या खाली एक संख्या. अशी संख्या जर पाच छेद दोनला तुम्ही भाग दिला, वरची संख्या आत बाहेर, दुसरी संख्या खाली, बे दुने चार, एक राहिला, पॉईंट देऊन झिरो घेतला, बे पंचे दहा, दहाला तर कॅन्सल होईल, किती आलं उत्तर? दोन पॉईंट पाच. आलं का नाही उत्तर दोन पॉईंट पाच? म्हणजे ती सुद्धा संख्या काय आहे तुमची? परिमेय संख्या आहे. आणि नंतर ना अशा सर्व संख्या ज्यांचं वर्गमूळ निघतं, ज्यांचं काय निघतं? वर्गमूळ. मला सांगा वर्गमुळात चारचं वर्गमूळ निघतं का नाही? वर्गमुळात नऊचं पण निघतं का नाही? वर्गमुळात सोळाचं पण निघतं. अशा सर्व संख्या ज्यांचं वर्गमूळ निघतं त्या सर्व संख्येला काय म्हटलं जातं? परिमेय संख्या. आणि लास्टच्या आहे तुमच्या अपरिमेय संख्या. मुलांना माहीत असणारा चॅप्टर, परंतु मुलांना त्याच्यावरती तुम्ही एक चॅप्टर बघता अपरिमेय. जसं परिमेय संख्येवरती आपण कुठला चॅप्टर बघितला? अपूर्णांक. तसं अपरिमेय संख्येवरती सुद्धा एक चॅप्टर आहे, मुलांना तो सेपरेट करण्याची गरज पडते. हेच एक लक्ष द्या. अपरिमेय संख्येला काय म्हटलं जातं? करणी. काय म्हटलं जातं? करणी. जर तुम्हाला माहिती असेल, मुलं काय करतात, करणीसाठी नवीन चॅप्टर शोधतात. अहो करणी म्हणजेच काय असतात? अपरिमेय संख्या असतात. एवढं सिंपल आहे. जिथं अपरिमेय संख्या आली तिथं करणी आली. लक्षात येतंय? तिथं काय आली तुमची? करणी. आणि हे एक्झाम्पल सोडवण्यासाठी मुलं नवीन नवीन चॅप्टर बघत असतात. लक्षात घ्या, अतिशय लक्षात ठेवण्यासारखा पार्ट आहे. अपरिमेय संख्येलाच काय म्हटलं जातं? करणी म्हटलं जातं. म्हणजे जेवढ्या अपरिमेय संख्या आहेत त्या काय असणार तुमच्या? करणी असणार आहेत. मग हे काय असतं? अपरिमेय संख्या कोणती आपल्याला माहिती आहे. जसं मराठीमध्ये निश्चित आत्मवाचक क्रियापद कोणतं आहे, निज का काय आहे ना तुमचं, तसं अपरिमेय संख्या, निश्चित अपरिमेय संख्या पाय आहे. कोणते आहे? पाय. निश्चित अपरिमेय संख्या कोणती आहे? पाय आहे. मग निश्चित अपरिमेय संख्या कोणती आहे? तर पाय आहे. आणि मग पाय कुठे येतो? जिथं जिथं वर्तुळ येतं, जिथं जिथं काय येतं? वर्तुळ येतं, तिथं काय येतो तुमचा? पाय येतो. म्हणून लक्षात ठेवा मुलांनो, पहिली अपरिमेय संख्या कोणती आहे? पाय आहे. दुसरी अपरिमेय संख्या, दुसरी अपरिमेय संख्या अशी लक्षात ठेवा, ज्या संख्येचं वर्गमूळ निघत नाही, वर्गमुळात पाच, वर्गमुळात पाच, वर्गमुळात तीन, वजा वर्गमुळामध्ये पहा हे बाहेर वजा चिन्ह आहे आणि जर आतमध्ये सहा असेल, सहाचं सुद्धा वर्गमूळ निघतं का? नाही. सेम इथं पण जर बाहेर वजा चिन्ह असेल तरी सुद्धा ती कोणती संख्या आहे? परिमेय संख्या. बाहेर वजा चिन्ह असेल तरी सुद्धा कोणती आहे? अपरिमेय संख्या आहे. तर पहा ह्या सर्व संख्यांना काय म्हटलं जातं? वास्तव संख्या. हे वास्तव संख्यांचे काय आहेत? प्रकार आहेत. याच्यामध्ये अजून लक्षात घ्या, कर पुढं संख्या आहेत, चौरस संख्या आहेत, पूर्ण संख्या आहेत, त्रिकोणी संख्या आहेत, तर मी पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला सांगेल. त्याचबरोबर मूळ संख्येचे प्रकार सुद्धा मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिले. आता महत्त्वाचा पार्ट आहे, लक्षात घ्या, इथं आहे. बऱ्याच लोकांना अवास्तव संख्या माहीत नसतात. लक्षात घ्या, अवास्तव संख्या कोणत्या असतात? अवास्तव संख्या, परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या दिसायला एकसारख्या आहेत. दिसायला काय आहेत? एकसारख्या. मग कोणत्या कोणत्या आहेत पहा. अशा सर्व संख्या ज्यांच्या आतमध्ये ज्यांच्या आतमध्ये आधी तुम्हाला आईची व्हॅल्यू मी सांगितली होती, कमेंट करून सांगायला, बघा किती लोकांची बरोबर आहे. बऱ्याच लोकांना माहीत नाही, त्यांनी लक्ष द्या. आईची व्हॅल्यू लक्षात घ्या, वर्गमुळात वजा एक येते. किती येते? वर्गमुळामध्ये वजा एक येते. अतिशय महत्त्वाचा क्वेश्चन आहे, लक्षात घ्या. जर आईची व्हॅल्यू विचारली तर वर्गमुळात वजा एक ही आहे. म्हणून अवास्तव संख्या कुठल्या असतात? वर्गमुळात आतमध्ये जर वजा चिन्ह आलं मग ते संख्येचं वर्ग जरी निघत असला, वर्गमूळ जरी निघत असलं तरी ती कोणती संख्या घेतली जाते? अवास्तव संख्या. अशा सर्व संख्या ज्यांच्या आतमध्ये वजा चिन्ह येतं त्याला काय म्हटलं जातं? अवास्तव संख्या म्हटलं जातं. पुन्हा एकदा ह्या वास्तव संख्यामध्ये ह्या सर्व संख्या परिमेय संख्या आहेत, परिमेय संख्येची रूपं लक्षात ठेवा. अजून एक महत्त्वाचं सांगायचं राहून गेलं माझ्याकडून, लक्ष द्या. याच्यामध्ये अशा सर्व संख्या जे आपण परिमेय संख्यामध्ये काय म्हटलं चॅप्टर नाव अपूर्णांक, अपूर्णांक चॅप्टरमध्ये त्या अपूर्णांकाचे प्रकार आहेत. अपूर्णांकाच्या प्रकारामध्ये एक प्रकार आहे दशांश अपूर्णांक. त्या दशांश अपूर्णांकाचा प्रकार आहे आवर्ती दशांश अपूर्णांक. म्हणजे ज्या संख्येच्या डोक्यावरती असा बार असतो, असा डॉट असतो, त्या सर्व संख्यांना सुद्धा काय म्हटलं जातं? परिमेय संख्या. आणि ज्या संख्या कंटिन्युअस वेगवेगळ्या येत असतात, तीन पॉईंट पाच चार तीन दोन एक झिरो सात असे डॉट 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 प्रत्येक वेळेस अंक वेगवेगळा येतो, त्या सर्व संख्यांना काय म्हटलं जातं? अपरिमेय संख्या जातं. बऱ्याच वेळा क्वेश्चन याच्यावरती विचारलेला आहे, लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे. आणि Kare coaching classes subscribe करा महत्त्वाचं.